इयत्ता 10वीतील विद्यार्थी व पालक मित्र हो, नमस्कार. मी Ravi Vare. 10वी गणिताचे Basics पक्के करण्यासाठी ही दिवाळी सुट्टी म्हणजे शेवटची सुवर्ण संधी आहे. कृपया नीट लक्ष द्या. स्कूल क्लासेस मधल्या युनिट टेस्ट मध्ये मार्क्स कमी येत आहेत का? मुलं पुन्हा पुन्हा त्याच त्याच सिली अर्थात Careless Mistakes करतायत का? अभ्यासात म्हणावा तसा रस घेत नाहीत का? मी इतक्या वर्षाच्या अनुभवावरून खात्रीने सांगतो, या मागचं मूळ कारण एकच, Basics कमकुवत असणे. यावरील उपायही जबरदस्त आहे. फक्त 26 तासात 10वी गणिताचे Basics पक्के करा. भाग 1, भाग 2 सोबत सिलेबसही पूर्ण होत राहतो. एक अनोखे टेक्निक आत्मसात करा जे आयुष्यभर तुमच्या लक्षात राहील. पालक मित्र हो, जास्त विचार न करता ऍक्शन घ्या. आत्ताच तुमच्या मुलांना 10th basics act पॅटर्नचा भाग बनवा. ही दिवाळीची सुट्टी शेवटची सुवर्ण संधी आहे, तिचा पुरेपूर उपयोग करा. सर्वांना शुभेच्छा व धन्यवाद. जय हिंद.